नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावती जिल्ह्यातील सर्व पिकांचा बाजारभाव बघणार आहोत. तर शेतमाल आहे तूर, आवक आहे 1160 क्विंटलची, जात आहे लाल. आज अमरावती बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 10,533 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 11,727 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 11,230 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलचा शेतमाल आहे सोयाबीन, आवक आहे 1827 क्विंटलची, जात आहे लोकल. आज अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4400 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4502 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4451 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे हरभरा, आवक आहे 1367 क्विंटलची, जात आहे लोकल. आज अमरावती बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी भाव 5693 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 6058 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 5883 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.